बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या कॉलेजचा वर्धापन दिन व वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. पहिल्याच दिवशी पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सर्वोदय शिक्षण संस्थेचे चेअरमन श्री महादेवप्पांना होर्तीकर होते. या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते प्रसिद्ध जानपद कवी कर्नाटकचे माननीय डॉक्टर सिद्धप्पा बिदरी, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली, त्याचबरोबर सर्वोदय शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन रेवाप्पांना लोणी व सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव एस के होर्तीकर सह संचालक वर्ग आणि शिक्षक, शिक्षिका, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि सायंकाळचा सांस्कृतिक मनोरंजनाचा कार्यक्रम देखील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या प्रांगणात पार पडला. संस्थेतील विविध विद्यार्थ्यांच्या कलागुणातून या सांस्कृतिक कार्यक्रमाचं एक मनोरंजक चित्र पाहायला मिळालं. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवून सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपले वेगवेगळी कला सादरीकरण केले आणि त्यातून उपस्थितांचं मनोरंजन देखील या ठिकाणी झालेलं आहे. एक आदर्श ठेवा सर्वोदय शिक्षण संस्थेने या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांसमोर ठेवला आणि लोकांनीही भरभरून या कार्यक्रमाचा आनंद घेतला.